या दोन्ही संघनायकांना विनंती आहे, एक इनिंग एक डाव झाल्यानंतर टॉस होणार आहे, आपण टॉससाठी संपर्क करा. यावेळीचा चेंडू होता मिडविकेटला मात्र खेळलाय, क्षेत्ररक्षक तैनात, taken very good catch, wicket येईल आणि परतावा लागेल, फलंदाज आउट, फलंदाज बाद. यानंतर देखील दोन ताकदवान संघ एकमेकांच्या आमने सामने आपण पाहणार आहोत. राजमुद्रा वॉरियर्स संघ, संघ मालक निखिलभाऊ मारणे, संतोषभाऊ कदम यांच्या मालकीची टीम आपण पाहणार आहोत. तर दुसऱ्या बाजूला रायगड फायटर संघ देखील आपण पाहणार आहोत. संघ मालक श्रीभाऊ काटे, मुळशी तालुका टेनिस बॉल क्रीडा असोसिएशनचे सचिव, त्याचप्रमाणे संघ मालक सचिनदादा कवळी आणि संघ मालक समीरदादा जगताप या तीन संघ मालकांच्या मालकीची टीम रायगड फायटर्स हाही संघ यानंतर आपण मैदानात पाहणार आहोत. धावफलक होते आणि स्कोर कार्ड ती बनवले गेलात. 3 गडी बाद 82 धावा त्या मात्र धावफलक होते आहेत. शेवटचा आणि अंतिम षटक आपण पाहतोय जयेश शेलारकडनं. विकेट टेकर गोलंदाज, सुरुवातीला टप्पा थोडासा भरकटला होता, काही खराब चेंडू आले. यावेळीचा चेंडू होता आणि तो देखील आपण पाहिलं तर खेळलाय, फटका मात्र हवेत, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, झेल टिपलाय, विकेट येईल, बॅक टू बॅक फलंदाज आउट, फलंदाज बाद.
रिमिक्स.
शेवटच्या षटकात आणि स्लॉगरमध्ये आपण पाहिले तर लागोपाठच्या 2 विकेट आल्यात, बॅक टू बॅक 2 फलंदाज बाद होत आहेत, 4 गडी बाद 82 धावा धावफलक होत आहेत. शेवटचे 3 चेंडू देखील आपण पहिल्या इनिंग आणि पहिल्या डावातील मैदान ती पाहणार आहोत. धावफलक होत आणि स्कोर कार्ड ते बनवले गेले आहेत 82 रन, 82 धावा धावफलक होत आहेत. पहिली इनिंग आणि पहिला डाव आपण पाहतोय. आजच्या तिसऱ्या दिवसातील पहिला सामना आपण पाहतोय. मुळशी प्रीमियर लीग 2024चं तिसरं पर्व आपण पाहतोय. 12 संघांचा सहभाग, संघ मालकांचे प्रचंड मोठा उदंड प्रतिसाद, आयोजकांचे प्रचंड मोठे कष्ट, मेहनत, परिश्रम आणि तदनंतर साकारलेला MPL 2024च्या तिसऱ्या पर्वाचा मुळशी धमाका MPL Mulshi premier league आपण पाहिले तर आजच्या दिवस क्रमांक 3 मध्ये. यावेळीचा चेंडू होता ऑनसाईड डीप मिड विकेटला आपण पाहिले तर फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे आणि तिथे आपण पाहिले तर सेल टिपलाय, विकेट हॅट्रिक पूर्ण होताना पाहायला मिळते. लागोपाठच्या 3 चेंडूवरती 3 विकेट घेणारा पहिला गोलंदाज आणि पहिली विकेट पूर्ण करताना आपण पाहतोय. जे शेलारचं जितकं कौतुक कराल तितकं कमी, पहिली विकेट हॅट्रिक.
संघ मालक टीम ओनर आपण पाहिले तर बॅटिंगसाठी मैदानात दाखल होताना पाहायला मिळत आहेत. मुळशी तालुका टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष पुणे महापौर केसरी पैलवान संकेत चांबुळकर पाटील मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी दाखल होत आहेत. स्लॉग ओव्हर डेथ ओव्हरमध्ये आपण पाहिले तर धावफलक होते धावा 5 गडी बाद 82 धावा धावफलक होते आहेत. शेवटचे 2 चेंडू ते मात्र मैदानावरती बाकी आहेत. गोलंदाजीच्या मार्कवरती जय शेलारला आपण पाहतोय. बॅटिंगसाठी संकेत चांबुळकर पाटील मैदान होते आहेत. शुभम सुतार मैदान होते आहेत. शेवटचे 2 चेंडू पहिल्या डावातील बाकी आहेत. गोलंदाज जय शेलार यावेळीचा चेंडू होता रनआउटची संधी, धावबादची संधी आणि तिथे आपण पाहिले तर विकेट येईल. फलंदाज रनआउट, फलंदाज धावबाद.
आव बघुल माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा, बघुल माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा, माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा.
शेवटचा एक चेंडू बाकी आहे आणि धावफलकवरती बनवलं गेला. स्कोर कार्ड होते आपण पाहिले तर धावा देखील 82 धावा धावफलक होते आहेत. 6 विकेट गमावल्यात आणि शेवटचा एक चेंडू तो मात्र मैदानावरती बाकी आहे. पुढील दोन्ही संघाचे कॅप्टन आपण टॉससाठी या. हा डाव संपल्यानंतर टॉस होणार आहेत. कॅप्टन योगेश पाटील आणि कॅप्टन प्रताप शितोळे. ओव्हरपिच चेंडू होता आणि तो देखील आपण पाहिले तर खेळला. क्षेत्ररक्षक तैनात आहे. चेंडू मात्र डीप बॅकवर्ड पॉइंटला चेंडू अडवला जातोय. क्षेत्ररक्षक तैनात आहेत. रनआउटची संधी आणि शेवटच्या चेंडूती विकेट येईल. फलंदाज रनआउट, फलंदाज धावबाद.
आव बघुल माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा, बघुल माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा, माझ बघाव पाहुण बघुल माझ बघा.